शेतकरी जगला पाहिजे सध्याच्या स्थितीमध्ये न भूतो न भविष्यती अशा पावसामुळे शेतकऱ्यांचे हाल बेहाल झाले असून शेतकरी चिंतित भयभीत असून विद्यमान सरकारला जागे करण्यासाठी शेतकरी जगवण्यासाठी उद्या दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी शरद चंद्रजी पवार यांच्या गटाकडून आंबेजोगाई शहरात भव्य असा रोमने मोर्चा आयोजित केला आहे तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार गट अंबेजोगाई तालुका अध्यक्ष अमरभैया देशमुख यांनी केले आहे जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यावर आज भयानक संकट आलेला आहे त्या संकटाला तोंड देण्याची ताकद त्याच्यात राहिलेली नाही त्याच्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनोने एक केज मतदारसंघाचे माजी आमदार प्रथ्यराजी साठे परळी मतदारसंघाचे आमचे भाऊ राजेसाहेबजी भाऊ देशमुख व आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही उद्या शेतकरी जागला पाहिजे याच्यासाठी एक रुम्ण मोर्चा काढत आहोत या रुम्य मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती करतो आणि एक सांगतो की ए, शेतकऱ्याच्या सध्या असं झालं की विहिरी ज्या आहेत त्या पूर्ण बुजून गेल्यात याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही पुन्हा शेत पूर्ण खरडून गेलं आहे त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही फक्त सगळं सर्वांना एक आव्हान करतो की शेतकऱ्याकडं तुम्हाला बघायचं जातं त्याला अन्नधान्यापेक्षा त्याच्या विहिरीची आणि जमिनीची फार गरज आहे कारण ती जमीनच खरडून गेल्यामुळं तो काहीच करू शकणार नाही त्याच्यामुळं उद्याच्या मोर्चामध्ये एक आपला पोशिंद्यासाठी प्रत्येकानं कुठल्याही पक्ष जात पाहत नाही पाहता सर्वांनी उद्याच्या मोर्चात सहभागी व्हावे हे असं मी आवाहन करतो